प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडून राज्यातील सर्व शाळांना एक महत्त्वाचे आदेश आलेले आहेत आणि एक अतिशय महत्त्वाचं काम सर्व शिक्षकांना हे मुदतीत करण्यासंदर्भाने आदेशित करण्यात आलं आहे. हे जर काम वेळेत पूर्ण झालं नाही तर शिक्षकांचे पगारसुद्धा बंद करण्याबाबत संचालनालयाने कळवलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शाळा संचमान्यतेची प्रक्रिया मुदतीत पूर्ण करण्याचे निर्देश, शिक्षकांचे वेतन रोखण्याचा इशारा. शाळा संचमान्यतेची प्रक्रिया त्रुटी दूर करून 15 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश शिक्षण संचालनालयाकडून राज्यातील शाळांना देण्यात आले आहेत. ही प्रक्रिया मुदतीत पूर्ण न केल्यास संबंधित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन थांबवण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. शालेय शिक्षण विभागाच्या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानंतर 14 ऑक्टोबर रोजी सुधारित सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार 13 डिसेंबर रोजी शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी संच मान्यतेबाबतचे परिपत्रक काढले. त्यानुसार 20 ऑक्टोबरपर्यंत युडायसवर नोंद असलेली विद्यार्थी संख्या ग्राह्य धरली जाणार असून त्यातील आधार वैध असलेले विद्यार्थीच अंतिम संच संख्येत मोजले जाणार असल्याचे स्पष्ट केले होते. मात्र आता सुधारित निकषानुसार 20 ऑक्टोबर रोजी युडायस प्लस पोर्टलवर नोंद असलेली आणि आधार वैध असलेली विद्यार्थी संख्या ग्राह्य धरून 25-26 साठीची संचमान्यता लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. या संच संख्या तपासून योग्य असलेल्या संचमान्यता डिजिटल स्वाक्षरी करून शाळांना उपलब्ध करून देण्याचे आदेश आहेत. 15 जानेवारीपर्यंत त्रुटी असलेल्या सर्व शाळांची संचमान्यता पूर्ण करण्याची सूचना माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण सहसंचालक डॉक्टर श्रीराम पांजडे यांनी दिली आहे.